हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे?
तुम्ही सगळे.
आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. आणि इकडं माझंवालं सुरू झालं आहे इकडं क्लिनिंगचं रुटीन.
सकाळचं रुटीन.
हां, क्लिनिंगचं रुटीन.
तर आता मम्मी कामं करते आहे, म्हणजे ते पार्लरमध्ये खूप सारं घाण होती कालची पडलेली. मग मम्मी आता ते सगळं झाडते, पुसते. मग
आणि जाळं पण आलेलं होतं ना पार्लरला, ते पण काढून घेते म्हटलं. आता बरेच दिवसापासून पार्लर बंद होतं, तर त्याच्यामुळे सगळं क्लिनिंग करून घेतलं मी. आणि ते करतानाच क्लायंट पण आलं. मग आता परत काय जाऊ देऊ म्हटलं. त्यांचे आयब्रो होते फक्त, त्यांना 1-2 मिनटं फक्त बसायला सांगितलं आणि सगळं आधी कचरा भरून घेतला आणि मग त्यांना आयब्रो करून दिलं. आणि रिजवाना ताईंची कमेंट येते मला बऱ्याच दिवसापासून. त्या म्हणतायत की त्या व्हाईट कॅप्सूल आहेत ना, तर त्या वापरायच्या का, चांगल्या असतात का वगैरे असं त्यांनी विचारलेलं आहे. तर मी स्वतः अजून त्या काही मागवलेल्या नाही आहे, पण मी त्याचा रिव्ह्यू वगैरे बघितलेला आहे ना, तर त्याचा आहे ना, म्हणजे एक आपण जसं फेशियल करतो ना, फेशियलसारखा ग्लो त्याचा चेहऱ्यावर येतो. एक कॅप्सूल आपण जेव्हा चेहऱ्यावर लावतो तर. आणि ते साधारण म्हणजे 8 दिवसातून किंवा आठवड्यातून 2 वेळा अशा त्या 2 कॅप्सूल आपण लावू शकतो. आपल्याला वाटलं सकाळी लावायचं तर सकाळी पण लावू शकतो आणि रात्री झोपायच्या वेळेला लावलं तर तसं पण लावू शकतो आपण. पण माझा असा विचार होता की मी स्वतः आधी मागवते म्हटलं आणि त्याच्यानंतर ट्राय करते आणि मग तुम्हाला जेन्युअल रिव्ह्यू जो असतो ना, म्हणजे मला काय अनुभव आला बुवा त्याचा, ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. म्हणून मग मी त्या कॅप्सूलबद्दल अजून तुमच्यासोबत काही बोलली नव्हती. पण इथं लोकल शॉपमध्ये ते काय मला मिळाल्या नाही आहेत, त्या ऑनलाईन आहेत. आणि मग तुम्हाला तर माहिती आहे, मी इकडं तिकडं माझं जाणं येणं चालू होतं. तर आता बघते मी, एक तर ऑनलाईन मागवेल, नाहीतर मग लोकल शॉपमधून आणेल आणि त्याचा ट्राय करून बघेल आणि काय रिझल्ट आहे वगैरे ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तसं मग माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला सांगते की त्या खूप बेस्ट आहेत. ज्या वेळेला आपल्याला पार्लरमध्ये म्हणजे जायचं वेळ कमी आहे किंवा काय, किंवा मग आपण सोबत कुठंतरी घेऊन जाऊ शकतो त्या आपल्या पर्समध्ये वगैरे आणि आपल्या स्वतःच्या हाताने मसाज करून घेऊ शकतो त्याच्यामध्ये रोज वॉटर किंवा मग ॲलोवेरा जेल वगैरे टाकून. तर आहेत त्या खूप छान आहेत आणि त्यांचा खूप फायदा होतो, चेहरा पण ग्लो करतो छान मस्त. तर बघा तुम्ही पण ट्राय करून आणि जेव्हा मी आणेल ना तेव्हा ते पण तुमच्यासोबत शेअर करेलच मी.
आणि आता मम्मी बोलता बोलता हे विसरून गेली की ते आंटी पण चालले गेले आणि मम्मी सगळं साफ पण करून राहिली.
आयब्रो झाल्या आणि आता पुन्हा मी लागली आहे पार्लरच्या क्लिनिंग करण्यासाठी. तर नेहमी काही तुम्हाला मी पार्लरच्या क्लिनिंगचे व्हिडिओ पाठवत नाही, कारण असतं ते सकाळी सकाळी म्हणजे शॉप उघडण्याच्या आधी मी ते करून घेत असते. बाकी मग डेली रुटीन जे आपलं घरातलं क्लिनिंग असते ते मी शेअर करत असते तुमच्यासोबत. पण आज म्हटलं चला इकडचे क्लिनिंग दाखवते तुम्हाला पार्लरचं. तर बऱ्याचशा गोष्टी असतात, म्हणजे जवळजवळ जर व्यवस्थित करायला गेलं ना तर 20 मिनटं ते अर्धा तास कसाही लागून जातो पार्लरचे. म्हणजे आता मेकअप पेटी वगैरे रोज नाही रचत मी. आता हे कसं होतं की काही प्रोडक्ट्स माझे बाहेर ठेवलेले होते वगैरे, म्हटलं आता ते एकदाचे व्यवस्थित ठेवून देते. पण बाकी ज्या सगळ्या चेअर आहेत, आरसा, फर्निचर, 2 आरसे आहेत आणि सगळं खालचं फ्लोअर असेल काय ते सगळं मग क्लीन करावंच लागतं. आणि त्याच्याशिवाय पण मग स्वच्छ सुंदर टापटीप येणाऱ्या क्लायंटला पण व्यवस्थित वाटत नाही, त्यांना पण थोडंसं आल्यानंतर पार्लरमध्ये छान वाटलं पाहिजे, याच्यासाठी मग मी साफसफाई ठेवत असते. राहिलंच तर जास्तीत जास्त कटिंगचे केस असतात ना तेच थोडेफार तिकडं साईडला असतात कोपऱ्यामध्ये, नाहीतर मग एरवी पार्लर असं क्लिनिंगच म्हणजे क्लीन झालेलंच असतं माझं. आणि पाहिलं ना तुम्ही क्लिनिंग वगैरे झाल्यावर किती छान फ्रेश असं पार्लर वाटतंय. तर आज आहे ना मार्केटमध्ये पण जायचं होतं, मुलांचे बुक्स आणायचे होते. आणि आधी मी गेली, मी आणि कृष्णा आम्ही दोघंजण जाऊन मार्केटमधून फक्त बुक्स घेऊन आली मी दोघांची. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी हे जेव्हा ऑफिसमधून आले ना तर त्यांच्या दोघांच्या बॅगा पण घ्यायच्या होत्या आम्हाला. आणि अजून काय घेतलं केशव आपण?
कंपास.
हां, कंपास घेतली. आणि अजून असेच म्हणजे शाळेच्या वस्तू त्यांच्यावाल्या जे होतं ते टिफिन वगैरे असं आम्हाला घ्यायचं होतं.
प्रकार चेंज होतील.
ती रेड
आणि
तर इकडं ह्या शॉपवर आम्ही आलो आता संध्याकाळी आणि खूप छान छान बॅग्स इथं आहेत. माझी जी पार्लरची बॅग आहे ना ती पण मी इथून घेतलेली आहे. जी माझ्याजवळ तुम्ही ब्राऊन कलरची पर्स बघताय ना ती पर्स पण मी इथूनच घेतलेली आहे. खूप छान छान पर्स असतात, म्हणजे आली म्हणजे मी बघतच असते खूप वेगवेगळ्या अशा.
फायनल करा त्याला.
फायनल आहे माझी. 450ची. दाखव एवढे कसे खाते किती दोन चांगले ना.
तुझी कोणती मग फायनल?
ती पर्पल नाही हो, ती टांगलेली. हां.
ती पण सुंदर आहे.
सुंदर आहे, मस्त.
एवढं करू
ते दोघी आणि त्याच्या बाजूचा पण ग्रीन. दोघी छान आहे.
मम्मी,
हे दोघी पण छान आहे.
इथे आम्ही.
पूर्ण दुकान घेऊन घेऊ आपण एकदा, दर ओकेजनला वेगवेगळे.
एक छोटीशी पर्स घ्यायची होती मला स्कूटीवर जायला, पण फक्त त्याच्यामध्ये मोबाईल, थोडेसे पैसे आणि चावी वगैरे असं ठेवू म्हटलं, पण थांबून गेली, म्हटलं बघू नंतर नेक्स्ट टाईम कधीतरी. आणि इकडं मुलांचे टिफिन बॉटल हे पण घ्यायचं होतं पण बघितले मी, पण एवढे महाग होते ते आणि त्या मानाने त्यांची क्वालिटी पाहिजे तशी काही मला आवडत नव्हती. मग त्याच्यामुळे मी विचार केला, म्हटलं ऑनलाईन बघू आता टिफिन मुलांचे. तर चला मग आजचा असा छोटासाच व्हिडिओ होता तुमच्यासोबत शेअर करायचा आणि भेटूया आपण पुढच्या छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.